आज रात्रीच्या जेवणाला कुणालाच भाजी पोळी खायचा मूड नव्हता, म्हणून मग प्रत्येकालाच काहीतरी वेगळं पाहिजे होतं, म्हणून म्हटलं आलू पराठे करूयात, जे माझ्याही हाताखालचे आहेत, पटकन होतील आणि आमच्या घरात 15 दिवसातून एकदा आलू पराठे होतातच. तर बटाटे मी संध्याकाळीच उकडून ठेवले होते. सगळं पराठ्याचं साहित्य आधी काढून घेतलं. आता कणिक तिंबायला घेतली आहे. गव्हाचं पीठ, त्यामध्ये मीठ घातलं, थोडं थोडं पाणी घालून मी फक्त ओलवून घेते. अशी गोलतळाची कढई किंवा कुंडा वगैरे असेल ना तर पटकन 2 मिनिटात ते ओलावलं जातं पीठ. आणि ही माझी कढई खूप वापरलेली आहे, पितळी कढई आहे, पातळ झाली आहे वापरून वापरून, म्हणून मी आता कणिक तिंबण्यासाठी वापरते. तर बटाटे संध्याकाळीच उकडले होते, साधारण 6 ते 7 छोटे छोटे बटाटे असतील. आणि बटाट्याचं साल काढून घेऊयात. आणि मी कणिक आत्ताच मुद्दामहून सैल केली नाही, कारण आपलं सारण कसं तयार होतं ना त्यावर मी कणिक ठेवते. जसं की सारण थोडंसं असं पातळ असेल तर कणिकही पातळ ठेवायची आणि थोडं घट्ट असेल तर कणिकही घट्ट, म्हणजे मग काय पराठे लाटताना फुटत नाहीत. अगदी पुरणपोळी करतो ना तेव्हासुद्धा आपल्याला ही गोष्ट अगदी कटाक्षाने पाळायची आहे, कारण दोन्हीची कन्सिस्टन्सी एकसारखी असेल ना तर तो पदार्थ बाहेर येत नाही आणि पराठा किंवा पुरणपोळी फुटत नाही. आणि बटाटे पराठ्याला मी असे किसून घेते, मग जाड किंवा बारीक कोणतीही किसणी घ्या, म्हणजे त्याचे तुकडे राहत नाहीत आणि पराठा लाटताना फुटत नाही. तर कणिक तिंबलेली आहे, आता बटाटेसुद्धा मी किसून घेतलेले आहेत. आता सगळं चॉपिंगचं काम मी एकावेळी करते, म्हणजे शक्यतो करून करायला सुटसुटीत पडतं आणि फार पसारा होत नाही. तर आता पहिल्यांदा मी कोथिंबीर बारीक चिरली, आता पुदिन्याची पानं बारीक चिरून घेते. थोडासा पुदिना नक्की वापरा सारणामध्ये, खूप छान लागतो चवीला. तर 6 ते 7 बटाटे आहेत, त्यासाठी एक मोठा कांदा एकदम बारीक चिरायचा आहे. मला खरं तर चॉपरपेक्षा स्वतः हाताने चिरायला जास्त आवडतं, कारण ते टेक्स्चर परफेक्ट येतं ना म्हणून. त्यामुळं मी हाताने चिरते. मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई तू चॉपर का वापरत नाही. बऱ्यापैकी माझा चॉपिंग स्पीड आहे, त्यामुळं मला चॉपरपेक्षा हे बरं पडतं. आता मी आलं आणि मिरचीचं वाटण करते. ज्या वाटणामध्ये मिरची असते की नाही ते वाटण मी असं खूप आधी करून ठेवत नाही, अगदी ताजं ताजं करायला घेते, म्हणजे मिरचीचा तो फ्रेश जो फ्लेवर असतो ना तो त्या पदार्थामध्ये उतरतो. तर याला मी असं 2 मिनटंच मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. 2 मिनिट पण नाही, एक 10-15 सेकंड, बोलता बोलता आपण 2 मिनिट म्हणतो ना, अगदी तसं. तर आपलं वाटणही तयार झालं आहे. हे बघा, असं खूप बारीक केलेलं नाही आहे, हलकं हलकं कोर्स ठेवलं आहे मी त्याला. वाटणही तयार झालेलं आहे. आता किसलेल्या बटाट्यामध्ये कांदा, पुदिना आणि कोथिंबीर घालायची. त्यानंतर सगळे पावडर्ड मसाले घालायचे. तर मिरची पावडर मी थोडीशी घातली आहे, तीसुद्धा रंग थोडासा यावा म्हणून, अदरवाईज मिरची आहेच याच्यामध्ये. धनेपूड घालायची साधारण 1.5 चमचा. आणि त्याच्यानंतर मी घालते भाजलेल्या जिऱ्याची पूड.
किंवा बरेच जण याच्यामध्ये गरम मसाला वापरतात, पण मला पर्सनली गरम मसाला नाही आवडत. थोडीशी आमचूर पावडर इथं मी घातली. आता पाव चमचा ओवा घालायचा आहे. ओवा जरूर वापरावा, म्हणजे पराठे किंवा कुठलाही पदार्थ पचायला हलका होतो. आणि त्यानंतर घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मी घरी हातानेच मीठ घालते कारण मला हाताचा अंदाज अगदी परफेक्ट जमतो. तयार केलेलं वाटण घालायचं आणि मस्त हाताने छान सगळं एकजीव करून घ्यायचं. ते चमचा वगैरे घेतला ना की मग जरा नाही प्रॉपर नीट एकजीव होत आणि मग कुठेतरी असा तिखटाचा गोळा लागतो आणि मग पराठ्यात ते चांगलं लागत नाही. तर हे बघा, आता मला अंदाज आला आहे की सारणाची कन्सिस्टन्सी कशी आहे, त्याप्रमाणे मी कणिक वगैरे थोडीशी मऊ करून घेणार. तर बऱ्यापैकी सारण असं घट्टच आहे, खूप जास्त पातळ झालं नाही. फक्त काय झालं ना, पराठ्यामध्ये मी नेहमी कसुरी मेथी वापरते, पण आत्ता माझी घालायची राहिली, पण मी ती अशीच न वापरता थोडीशी भाजून वापरते. तर अगदी सगळीच मी भाजून ठेवत नाही, जशी लागेल तशी भाजते. तर साधारण एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी घेतली आहे. तडका पॅनमध्येच मी तिला थोडंसं गरम करून घेते आहे, म्हणजे मग काय ना, तिचा स्वाद खूप चांगला येतो आणि गरम झाल्यामुळं ती कुरकुरीत होते आणि पाहिजे तशी मग तिला चुरता येतं. तर तिला मी थोडंसं गरम करून एक 10 मिनटं ठेवलं आणि त्यानंतर याला असं हाताने चुरून घालायचं, म्हणजे पराठ्यामध्ये ना ती कचकच लागत नाही कसुरी मेथीची. तर कसुरी मेथी घातली, आता हिला पण चांगलं मिक्स करूयात, म्हणजे मग आपलं सारण तयार होईल. तर तुम्ही पण जेव्हा तुम्हाला संध्याकाळी कोणालाच भाजीपोळी खायची नसते किंवा भाताचा प्रकार खायचा नसतो, त्यावेळी कुठले कुठले पदार्थ करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे शक्यतो पराठ्याचे असे प्रकार होतात, म्हणजे खरं तर ती एक भाजीपोळीच असते, फक्त त्याचं स्वरूप वेगळं असतं असं. तर इकडे कणिक पण एक 10-15 मिनटं चांगली भिजलेली आहे, फक्त असं थोडंसं एक 2-3 मिनिटं तिला चांगलं मऊ करून घेऊयात, म्हणजे मग कसं की पराठे लाटताना अगदी सोयीचे पडतात. तर 2-3 मिनटं मळलं आहे मी, फार पातळ केलं नाही कारण सारण बऱ्यापैकी माझं व्यवस्थित आहे, खूप पातळ झालेलं नाही आहे. तर माझ्याकडे हा लोखंडी तवा आहे, त्याचा हँडल तुटलेला आहे तरी पण मी वापरते कारण तो मला खूप आवडतो. याच्यावर तो इतका छान सीझन झाला आहे ना की मला आता दुसरा तवा वापरायची इच्छाच होत नाही. त्यामुळं तुम्ही समजून घ्या, हँडल जरी तुटला असला तरी मी हाच वापरते, कारण असतात ना काही गोष्टी की आपल्याला त्याच हव्या असतात, दुसऱ्या नको असतात, अगदी तसं. तर इथं बघा मी थोडंसं मध्ये जाड ठेवलं आहे आणि याची अशी वाटी करून घेते, पुरणपोळीला करतो तशी. तुम्हाला अगदीच पाहिजे तर तुम्ही 2-3 उंडे एकावेळी करून ठेवू शकता. आतमध्ये मी मुद्दामहून थोडंसं पीठ लावते जेणेकरून असा थोडासा लेअर सेपरेट होतो आणि पराठे असे फुटत नाहीत म्हणून. मी भरपूर सारण भरते, एक वेळ पराठा फुगला नाही तरी चालेल, पण मला सारण भरपूर लागतं, कारण जितकं सारण जास्त किंवा पुरण जास्त तितका तो फुगण्याचे चान्सेस कमी असतात. तर थोडं थोडं पिठामध्ये बोटं मी डस्ट करते, म्हणजे मग सारण व्यवस्थित मला आतमध्ये दाबता येतं. हे बघा या पद्धतीने, आणि याला वरून बंद करायचं. बंद केल्यानंतर बरेच जण असं सोडून देतात, मी काय करते याला चिमटीने बंद करते, ते खूप छान बंद होतं बरं का. तुम्ही पुरणपोळी पराठ्याला ही ट्रिक जरूर वापरून बघा.
असं चिमट मारून त्याला बंद केलं की ते व्यवस्थित चिकटलं जातं. आता गव्हाच्या पिठामध्ये घोळूयात किंवा तुम्ही नवशिके असाल तर तांदळाची पिठी वापरा. पराठा अजिबात लाटताना फुटत नाही किंवा चिकटत नाही. त्याला आधी चपटं करून घेतलं आणि आता हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आणि इथे मी माझ्या ओट्यावरच लाटते कारण हा ओटा खूप स्वच्छ असतो. बरेच जण म्हणतात की ओट्यावर चांगलं वाटत नाही, पण आपण इथे काहीच करत नाही दुसरं, फक्त स्वयंपाकच करतो. त्यामुळं मला वाटतं की ओट्यावर जर आपला ओटा स्वच्छ असेल तर काहीच हरकत नाही. तर पराठा लाटून झाला आहे, तवासुद्धा मी तापायला ठेवला होता. मी साजूक तूप वापरते आहे, तुम्ही तेल वापरलं, बटर वापरलं तरीही चालेल, पण मुलांसाठी मला तूप वापरणं जास्त बेटर वाटतं बटरपेक्षा, किंवा मी सरळ तेल वापरते, पण तुपाने जरा एक छान चव येते, मग मुलंही आवडीने खातात. तर वरून थोडंसं मी तूप लावून घेते. आता पराठा भाजत असताना त्याचा वरचा पापुंद्रा अगदीच अगदीच पातळ असतो, त्यामुळे अगदी गॅस कमी ठेवायचा नाही, नाहीतर तो वातड होतो. मध्यम किंवा मोठा ठेवायचा आणि पराठा शेकून घ्यायचा. तर तुम्हाला जरी हा पराठा फुगला नाही तरी खरं सांगते इतका लुसलुशीत झाला आहे, कारण भरपूर सारण आतमध्ये भरलेलं आहे. म्हणजे जर गोळा एवढा असा एक लिंबा एवढा असेल तर त्याच्या दुपटीने मी सारण भरलेलं आहे. आणि हा पराठा अगदी पटकन लाटून होतो, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की वरचं आवरण अगदीच पातळ असतं ना, त्यामुळं. तर सगळे पराठे आता मी लाटून घेते. अगदीच आपल्याला वाटलं तर थोडंसं सारण आणि कणिक आपण ठेवून देऊ शकतो आणि पुन्हा लाटू शकतो, पण शक्यतो ताजं ताजं लाटलं ना की त्याचं टेक्स्चर आणि चव दोन्हीही छान येते. तर सगळे पराठे मी असेच करून घेते. हा सुद्धा पराठा आपला भाजून झालेला आहे. बटर लावून करा, तूप लावून करा, कसाही करा. तर मस्त पराठे भाजून झालेत. मला असे खरपूस भाजलेले आवडतात, हे बघा या पद्धतीने. तर पराठे भाजून झालेत, सोबत दही असेल किंवा कुठल्याही प्रकारची चटणी असेल ना तर अजून काहीही नको. तर तुमच्याकडे रात्रीच्या वेळी भाजीपोळीचा कंटाळा आला तर काय मेनू केला जातो हे कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अशा पद्धतीने पराठा जरूर करून बघा.